राजकारणात युवकांना संधी दिली पाहिजे असे आपण म्हणतो. भाजपाने माटणे जिल्हा परिषद मतदारसंघासाठी भाजपाचे दोडामार्ग तालुकाध्यक्ष दीपक गवस यांना मैदानात उतरवलाय. भाजपा सेना महायुतीनं दीपक गवस यांचा झंझावाती प्रचार सुरू केलाय. युवक, महिला, भगिनी यांनी प्रचाराची धुरा आपल्या खांद्यावर घेतली आहे. तालुकाध्यक्ष दीपक गवस यांना निवडून आणून जिल्हा परिषद मध्ये एंट्री करण्यास भाजपा सेना पदाधिकारी, कार्यकर्ते उत्सुक आहेत. यात आणखीन एक विशेष म्हणजे हिंदुस्थान प्रतिष्ठानचे संभाजी भिडे गुरुजी यांनी दीपक गवस यांना खास शुभेच्छा दिल्या आहेत. त्यामुळे मतदारसंघात उत्साह वाढलाय.
दीपक, ऐकून अतिशय आनंद वाटला. तू जिल्हा परिषद निवडणुकीसाठी एका मतदारसंघातून उभा आहेस. तू उभा राहिला आहेस, इथंच तू निश्चित धरून चाल की तू यशस्वी होणार आहेस, विजयी होशील, निवडून येशील आणि फार मोठं चांगलं समाजाचं, देशाचं, लोकांचं, माता भगिनींचं, सगळ्यांचं अतिशय कौतुकाने समाजसेवेचं काम करशील. त्याचा परिणाम तू पुढे निरंतर असा निवडून येत जाशील. लोक तुझा आदर्श धरतील. तुला भगवंत यश देवो अशी त्याच्या पप्पाई मी प्रार्थना करतो. आणि प्र प्रयत्नात कसूर करू नका, भरपूर प्रयत्न करा, शेवटच्या टोकापर्यंत जाऊन प्रयत्न करा. प्रयत्नांती परमेश्वर. मला विश्वास आहे की तुझ्या आडनावाप्रमाणे ते स्थान, ते यश आणि तुला ते प्राप्त होईल, गवसेल म्हणजे सापडेल.